नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बघू शकता तुम्ही वातावरण कसं आहे. आज ढगाळ वातावरण आलेलं आहे. आज पूर्ण ढगाळ वातावरण आहे आज. आणि इकडे बघा कोंबड्या कोंबड्या कोंडलेल्या आहेत, त्याच्यामध्ये त्यांचं काव काव सुरू आहे. मी बाहेर आली, त्यांना असं वाटते की आम्हाला सोडायला चाली बा. तर व्हिडिओ करायचं कारण असं होतं आज की आज बघा वातावरण खूप वेगळं वातावरण निर्माण झालेलं आहे, ढगाळ वातावरण निर्माण झालेलं आहे, म्हणून आज आपल्या पापडला सुट्टी. तर आज पापड बंद आहेत. सकाळी सकाळी उठल्यावर बघितलं वातावरण खूप खराब आहे. म्हटलं चला आपल्या फॅमिलीसोबत एक व्हिडिओ आपण शेअर करू. तर ह्या 2 दिवसापासून वातावरण थोडंसं खराबच आहे, म्हणजे पाऊस वगैरे नाही येते, पण असं ढगाळ वातावरण तयार झालेलं आहे. त्याच्यामुळे मग पापड वगैरे आता बंद ठेवले 2 दिवसासाठी. खूप छान वातावरण झालेलं आहे मस्त. मला तर आज आहे सुट्टी कामाची, पण आज आहोंना काही सुट्टी नाही आहे, त्यांचं काहीतरी काम चालू आहे इकडे सकाळी सकाळी. तर त्यांचं काम चालू आहे, अंडी उबवणी यंत्र रिपेरिंगचं काम चालू आहे, बरोबर ना?
हो, मी hatchery बनवतो आहे.
याच्यात जर अंडे ठेवले तर 18 ते 19 दिवसामध्ये या बॉक्समधून डायरेक्ट कोंबडीचं पिल्लूच निघतं, असं हे मशीन आहे. तर मग असं साहित्य त्यांनी ऑनलाईन मागवलेलं होतं. इकडे लाईट लावलेला आहे, हा फॅन आहे.
फॅन.
आणि हे काय अजून?
हे सर्किट आहे, ते टेम्परेचर कंट्रोल करतं.
बरं.
टेम्परेचर कमी आणि ते अंड्यांना जी ऊब लागते, जसं कोंबडे ऊब देते तसे टेम्परेचर कंट्रोलर त्या अंड्यांना ऊब देतो.
तर बघा असं शोध सुरू आहे आता मालकांचा. म्हणजे ते ऑलरेडी ते मशीनच बनवतात, पहिल्यापासूनच बनवतात ते. आपण कोंबडी आणायची, कोंबडी खाली अंडे बसवायची, मग ती कोंबडी पिल्लू काढते. पण या मशीनचं काम थोडं वेगळं आहे. याच्यात कमीत कमी 50 ते 60 अंडी बसतात. आणि याच्यात जर अंडे ठेवली तरी जेवढे दिवस कोंबडी बसते अंड्यांवर, म्हणजे 18-19 दिवस, तेवढे याच्यातसुद्धा 18-19 दिवसच अंडे ठेवावे लागतात.
हो,
आणि 19व्या दिवशी नंतर एक एक पिल्लू तयार होतो याच्यामध्ये सुद्धा बॉक्समध्ये. तर असं काम चालू आहे आज. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.
धन्यवाद.